हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर आणि साधे सोपे उपाय जे प्रत्येक महिलेने आपल्या घरामध्ये केलेच पाहिजेत. बघा, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं अखंड वास्तव्य राहावं, घरामध्ये सुख शांती नांदावी, घरातली सकारात्मक ऊर्जा वाढावी, नकारात्मकता निघून जावी, यासाठी हे उपाय जे आहेत ते खूप उपयुक्त ठरतात. आणि मी हे उपाय जे आहे ते आवर्जून दररोजच्या दररोज करतेच करते आणि आज म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा शेअर करू. तर प्रत्येक महिलेने हे साधे सोपे उपाय जे आहेत ते आपल्या घरामध्ये केले पाहिजेत. बघा, तिन्ही सांजेची वेळ जी असते माता लक्ष्मी घरामध्ये येण्याची वेळ असते. तर तिन्ही सांजेची वेळ म्हणजे कोणती हो, तर संध्याकाळी 6:30 ते 7:30 हा काळ जो असतो तो खूप महत्त्वाचा असतो. बघा, विष्णू पुराणामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की 24 तासामध्ये माता लक्ष्मी जी आहे ते आपल्या दारापुढे 7 वेळा येऊन उभे राहते. पण 6:30 ते 7:30 या काळामध्ये माता लक्ष्मी आपल्या घरापुढे 3 वेळा येऊन उभी राहते. म्हणूनच हा काळ जो आहे तो माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर तिन्ही सांज होण्याआधी म्हणजे सायंकाळ होण्याआधी आपल्याला माता लक्ष्मीच्या आगमनाची तयारी करायची असते. म्हणजेच काय, 5-5:30 नंतर आपल्याला आपलं घर स्वच्छ करायचं आहे. घरामधला केर कचरा जो आहे तो काढायचा आहे, अंगणामधील केर कचरा आहे तो काढायचा, अगदी अंगण घर स्वच्छ करायचं, घरामध्ये सगळीकडे लखलखाट प्रकाश करायचा. लक्षात घ्या, माता लक्ष्मी त्याच घरामध्ये प्रवेश करत असते ज्या घरामध्ये स्वच्छता असते, आनंदी वातावरण असतं, प्रसन्न वातावरण असतं, लखलखाट असतो. तर आता ही सगळी कामे करून झाल्यानंतर बघा, आपल्याला तिन्ही सांजेच्या वेळेला आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे तो अजिबात झाकायचा नाही आहे, तो उघडाच असला पाहिजे. इव्हन आपल्या घरातली सगळी दारे खिडक्या ज्या आहेत ती तिन्ही सांजेच्या वेळेला ओपनच असले पाहिजेत. आता यानंतर बघा, आपण 7 वाजता किंवा 7:15 वाजता आपल्या देवघरामध्ये दिवा लावत असतो, तुळशीजवळ दिवा लावत असतो. पण हा दिवा लावत असताना एक आपण यामध्ये सुद्धा एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय जो आहे तो माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आहे. बघा, या दिव्यामध्ये तुम्ही जो दिवा तुळशीपाशी लावणार आहे किंवा देवाऱ्यामध्ये जो दिवा लावणार आहे त्या दिव्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. हळद टाकल्याने काय होते बघा, हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असणारी वस्तू आहे आणि यामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे खेचली जाते किंवा ती आकर्षित होते. म्हणून हा उपाय जो आहे तो दररोज प्रत्येक महिलेने केलाच पाहिजे. बघा, हा उपाय करण्यासाठी वेगळा काही वेळ काढावा लागत नाही किंवा जास्त काही करावं लागत नाही. पण दररोज जर तुम्ही तुमच्या दिव्यामध्ये हळद किंवा जी लवंग, माता लक्ष्मीला लवंगसुद्धा खूप प्रिय आहे, दिव्यामध्ये तुम्ही लवंगसुद्धा टाकू शकता. तर हळद किंवा लवंग टाकून तो दिवा तुम्हाला तुमच्या तुळशीजवळ आणि देवघरापुढे लावायचा आहे.
तर त्यानंतर तुळशीपाशी पहिल्यांदा दिवा लावायचा, हळद कुंकू तुळशी मातेला अर्पण करायचं, अगरबत्ती ओवाळायची. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 5 वेळा जप करायचा आणि त्यानंतर आपल्या देवघरापुढे यायचं. देवघरापुढे आल्यानंतर अर्थात आपल्याला पहिल्यांदा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर नंतरचा उपाय कोणता करायचा. बघा, ज्यावेळी आपण माता लक्ष्मीची आराधना करत असतो, तिला प्रसन्न करून घेण्यासाठी अनेक सेवा उपाय करत असतो, पण असे छोटे छोटे उपाय जर आपण दररोज केले तर माता लक्ष्मी आपल्या घरातून कधीच काढता पाय घेणार नाही. तिचा अखंड कृपा आशीर्वाद आपल्या घरावर राहील. आता दिवा वगैरे प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे? आता यानंतर जर तुमच्याकडे धूप असेल तर आवर्जून रोज संध्याकाळी घरामध्ये धूप लावलाच गेला पाहिजे. बघा, धुपाने काय होतं तर आपल्या घरामध्ये एक सुगंधी वातावरण तयार होतं, आपल्या घर प्रसन्न राहतं, सकारात्मक ऊर्जा घरामध्ये निर्माण होते. म्हणून हा धूप जो आहे तो आपल्या घरामध्ये पूर्ण पूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे, जेणेकरून घरातली सगळीकडचं वातावरण जे आहे ते अगदी प्रसन्न राहील, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुगंधसुद्धा खूप प्रिय आहे. आता हे सगळं करून झाल्यानंतर धूप दीप अगरबत्ती लावून झाल्यानंतर देवाला हळद कुंकू अर्पण करायचा आहे, नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतरचा पुढचा उपाय अगदी साधा सोपा. या उपायाने काय होतं तर बघा, आपल्या घरातली जी काही नकारात्मकता आहे ती निघून जाण्यास पूर्ण मदत होते. तर तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर असेल तर अर्थात घ्या, नसेल तर आहे तो साधा कापूर घेतला तरी चालेल. तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्या घरात कापूर हा जाळलाच गेला पाहिजे. याने काय होतं तर आपल्या घरातील पूर्ण जी काही नकारात्मकता आहे, वाईट शक्तींचा वास आहे ते निघून जाण्यास मदत होते आणि आपलं घर जे आहे सकारात्मक ऊर्जेने भरून जातं. आणि हा जो कापूर आहे तो तुम्हाला तुमच्या सर्व घरामध्ये फिरवायचा आहे. पण हा कापूर जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत तुम्हाला घरामध्ये श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. बघा, माता लक्ष्मीला अतिशय सर्वात प्रिय असलेली सेवा कोणती तर श्रीसुक्त. प्रत्येक महिलेने, प्रत्येक घराच्या कुलस्त्रीने संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी श्रीसुक्ताचं एकदा तरी पठण केलंच पाहिजे. बघा, मी काय करते तर ज्या काही माझ्या नित्यसेवा आहेत त्या सकाळी करून घेते, पण श्रीसुक्ताचं जे पठण आहे ते मी संध्याकाळीच करते. आता सेवा आणि पूजा वगैरे करून झाल्यानंतर अर्थात आपण स्वयंपाकाची तयारी करत असतो, पण स्वयंपाक करताना सुद्धा आपल्याला एक उपाय करायचा आहे. बघा, प्रत्येक घरामध्ये कणिक मळली जाते. आता हा उपाय तुम्ही सकाळीसुद्धा करू शकता, संध्याकाळी करू शकता.
तर कणिक मळताना आपल्याला या कणकीमध्ये दोन पदार्थ टाकायचे आहेत किंवा दोन वस्तू टाकायच्या आहेत. बघा, या दोन वस्तू जर तुम्ही टाकाल तर नक्कीच तुमचा शुक्र आणि चंद्रग्रह मजबूत होण्यास मदत होते आणि ज्याचा शुक्र आणि चंद्रग्रह मजबूत असतो त्याला कधीच धनाची कमी भासत नाही. तर हे दोन पदार्थ कोणते? तर थोडीशी 4 ते 5 दाणे साखर आणि 4 ते 5 थेंब तुपाचे आपल्याला या कणकीमध्ये टाकायचे आहेत. आणि कणिक मळल्यानंतर कणकेचा जो गोळा असतो त्या कणकेवरती आपल्याला हाताची 5 बोटे उठवायची आहेत आणि त्यानंतरच कणिक झाकून ठेवायची. बघा, तुम्ही जर तसाच गोल गोळा करून ठेवला तर तो पिंडासमान होतो आणि आपण ज्यावेळी आपल्या पितरांसाठी कणकेचा गोळा करत असतो तर तो गोल करत असतो, म्हणून तो गोळा जो आहे तो गोल न करता त्याच्यावरती 5 बोटे उठवायची, जेणेकरून त्याला कोणताही दोष लागणार नाही आणि आपल्या मागे सुद्धा पितृदोष लागणार नाही. तर हे सगळं करून झाल्यानंतर आता चपाती करताना बघा, ज्यावेळी आपण चपाती करत असतो त्यावेळी पहिली चपाती ही गाईसाठी करायची आणि शेवटची चपाती जी असते ती कुत्र्यासाठी करायची. पण पहिली चपाती टाकण्याआधी तव्यावरती थोडंसं दूध शिंपडायचं असतं. हे केल्यानं काय होतं तर बघा, आपल्या घरातली जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता निघून जाण्यास मदत होते आणि अन्नपूर्णा माता देखील आपल्यावर प्रसन्न राहते. बघा, ज्यावेळी आपण पहिली चपाती गाईला घालत असतो त्यावेळी 33 कोटी देवांना तो प्रसाद पोचला जातो आणि अन्नपूर्णा तसेच माता लक्ष्मीसुद्धा आपल्यावर प्रसन्न राहते. पहिली चपाती गाईला आणि शेवटची चपाती कुत्र्याला तुम्ही घालायची आहे. तर हा उपाय तुम्ही सकाळी संध्याकाळी करू शकता, ज्यावेळी तुम्हाला जमेल त्यावेळी तुम्ही करू शकता. पण तुमच्याकडे जर गाय नसेल तर ती जी चपाती आहे ती तुम्ही गच्चीवरती छतावरती ठेवू शकता, जेणेकरून पशुपक्षी येतील आणि ते खातील. आता ज्यावेळी आपलं जेवण वगैरे होतं त्यानंतर आपण अर्थात भांडी वगैरे घासत असतो, किचन कट्टा स्वच्छ वगैरे करत असतो. पण अशा अनेक महिला आहेत ज्या भांडी घासण्याचा किंवा किचन कट्टा स्वच्छ करण्याचा खूप कंटाळा करतात आणि तशीच उष्टी खरकटी भांडी जी आहे ती तशीच ठेवून झोपी जातात. पण हे पूर्ण चुकीचं आहे. बघा, याचं मुख्य कारण म्हणजे हे असं जर तुम्ही करत असाल तर नक्कीच तुमच्या घरामध्ये दरिद्रीच प्रवेश करणार. पौराणिक कथेनुसार उदालक ऋषींनी भगवान विष्णूंच्या आज्ञेनुसार दरिद्री देवीशी लग्न केलं होतं. पण उदालक ऋषी भगवान विष्णूंना म्हणाले की जिथे स्वच्छता असते, जिथे भगवंताचे नामस्मरण होते तिथे तर मी हिला घेऊन जाऊ शकत नाही, पण मग मी हिला कुठे घेऊन जाऊ? त्यावेळी भगवान विष्णूंनी उदालक ऋषींना सांगितलं की जिथे अस्वच्छता असते, जिथे रात्रीची उष्टी खरकटी भांडी तशीच ठेवले जातात, जिथे म्हणजे किचन ओटा किंवा गॅस कट्टा, स्वयंपाकघर अस्वच्छ असतं तिथे तुम्ही तुमच्या पत्नीसह तुम्ही प्रवेश करू शकता. म्हणून दरिद्री आपल्या घरामध्ये प्रवेश करू नये किंवा माता लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाऊ नये. बघा, जिथे दरिद्री अलक्ष्मी असते तिथे माता लक्ष्मी कधीच थांबत नाही. म्हणून आपल्याला हा उपाय किंवा हे काम जे आहे, हा उपाय म्हणण्यापेक्षा हे नेहमीचं काम जे आहे ते रोजच्या रोज संध्याकाळी करूनच झोपी गेलं पाहिजे. बघा, तुम्ही जर कंटाळा करत असाल तर आजपासून ही चूक अजिबात करू नका. आता भांडी वगैरे घासली म्हणजे आपलं काम झालं का, तर असं अजिबात नाही. भांडी वगैरे घासून झाल्यानंतर आपला जो गॅस कट्टा आहे किंवा किचन ओटा आहे, इव्हन सगळं स्वयंपाकघर जे आहे ते अर्थात आपल्याला स्वच्छ झाडून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे. बघा, ज्यावेळी आपण स्वयंपाक करत असतो त्यावेळी अन्नाचे कण पदार्थ स्वयंपाकघरामध्ये किचन ओट्यावरती सांडलेले असतात आणि जर ते आपण तसंच अस्वच्छ ठेवून झोपलो तर नक्कीच माता अन्नपूर्णा जी आहे ती आपल्यावरती नाराज होत असते. आणि जेवढा गॅस ओटा स्वच्छ आपण ठेवू तेवढीच माता अन्नपूर्णा आपल्यावरती प्रसन्न असते. बघा, हे जर तुम्ही दररोजच्या दररोज तुम्हाला सवयी लावून घेतल्या तर नक्कीच माता लक्ष्मीच्या सोबत माता अन्नपूर्णाही तुमच्यावर प्रसन्न राहील. घरात पैसा लक्ष्मी स्थिर राहील, त्याचबरोबर घरामध्ये धनधान्याची बरकत राहील, घर सुख समृद्धीने नांदेल. आता हे आपण काही जे उपाय केले ते उपाय आपण दररोजच्या दररोज केले पाहिजेत. बघा, हे उपाय करण्यासाठी आपल्याला स्पेसिफिक वेळ, वेगळा वेळ काढावा लागत नाही आहे, त्या रोजच्या टायमिंगमध्येच आपण हे उपाय करायचे आहेत. या उपायाने नक्कीच घरामध्ये सुखसमृद्धी नांदते, घरामधली नकारात्मकता दूर होऊन घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. आता हे सगळे कामे करून झाल्यानंतर अर्थात आपल्याला झोपण्यापूर्वी स्वामींना मुजरा करूनच झोपायचा आहे. स्वामींना मनापासून प्रार्थना करायची की आजचा दिवस तुमच्या कृपेने खूप सुंदर गेला. दिवसभरामध्ये माझ्याकडून काही चूक झाली असेल, कोणाचं मन दुखावलं असेल किंवा कोणाचा अपमान झाला असेल तर मला क्षमा करा. तुमची सेवा अखंड करून घ्या. तुमचा कृपा आशीर्वाद माझ्या घरावर परिवारावर अखंड राहू दे, अशी स्वामींना प्रार्थना करायची आहे, मुजरा करायचा आणि मगच आपण झोपी जायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.